तर मित्रांनो, एक गोष्ट सांगायची तुम्हाला की प्रत्येकजण जॉब करतात आणि एकदम चिलॅक्स राहतात, ठीक आहे. एकदम कॉन्फिडन्स आहे त्यांना त्यांच्या जॉबवरती, त्यांच्या ह्याच्यावरती, सगळ्यावरती हं. तर एक गोष्ट सांगायची तुम्हाला, मी पण जॉब करतो, तर मला पण कॉन्फिडन्स एवढा नाही आहे जॉब रिलेटेड. मी एवढं सिरियस नाही आहेच तसंही पहिल्यापासून, कारण की बऱ्याच वर्षाचा एक्सपिरियन्स आपल्याला आणि जॉबमध्ये काय काय चालतं आणि काय नाही चालत हे सगळं आपल्याला माहिती आहे. तर अशी गोष्ट आहे की आजकाल असं चाललं आहे, आता मी कुठल्या कंपनीत आहे, काय हे ते काय नाही सांगणार, पण मला एक गोष्ट सांगायची की ज्या लोकांना खूप जास्त कॉन्फिडन्स होता ते लोकंसुद्धा आत्ता सध्या म्हणजे ले ऑफच्या ह्याच्यात पडलेत. म्हणजे काही लोकांना वाटलं पण नाही की असा जॉब जाईन. काही लोकांना असं डायरेक्टली आलेत ऑफिसमध्ये आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर सिक्युरिटी अडवतो, सिक्युरिटी अडवतो, म्हणतो तुमचं नाव काय, लिस्टमध्ये बघतो आणि म्हणतो अरे तुम्ही आतमध्ये नाही जाऊ शकत. <laughs> Can you imagine की जॉबला गेले तुम्ही आवरून बिवरून डब्बा बिब्बा घेऊन मस्तपैकी आणि गेटवरती तुम्हाला अडवलं जाते, म्हणजे आतल्या गेटमध्ये कंपनीच्या, तिथं तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही आतमध्ये नाही जाऊ शकत, तुम्ही तुमच्या मॅनेजरला कॉल करा. मग मॅनेजर सांगतो की तुला काढून टाकण्यात आलेलं आहे, आता काय करायचं? खूप लोकं डिप्रेशनमध्येच गेलेली इथं, म्हणजे अशा गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये आल्यानंतर. आता आमच्या कंपनीमध्ये तेच चालू आहे थोडक्यात, ठीक आहे. परवाचीच एक गोष्ट सांगतो, परवाच्या एका व्यक्तीला डायरेक्टली काढून टाकलं, म्हणजे दुसऱ्या कंपनीतनं त्याला हायर केलं ह्यांच्या कंपनीमध्ये, म्हणजे आमच्या कंपनीमध्ये दुसऱ्या वेंडरकडनं त्याला हायर केलं. 7 महिने झाले होते. 7 महिन्यामध्ये त्याला डायरेक्टली ओव्हर एजमुळं काहीतरी असं काहीतरी कारण देऊन त्याला हाकलून दिलं डायरेक्टली. त्याला डायरेक्टली कॅबमध्ये गेला आणि कॅबमध्ये गेला आणि ऑफिसमधून परत कॅबमध्ये आला. म्हणजे आणि काही काहींना काम करून दिलं तेवढ्या दिवशी आणि त्या त्या दिवशीनंतर दुसऱ्या दिवशी त्याला बाहेर काढलं. तर मग अशी सिच्युएशन असेल तर किती तुम्ही जॉबवरती किती रिलाय राहू शकता? तर जॉब करत करत तुम्हाला दुसरा इन्कम बिल्ड करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही ती गोष्ट नसाल करत तर ही सगळ्यात मोठी चूक तुमची होत आहे. जॉबवरती आहेत आणि जॉबवरती राहून तुम्ही खूप जास्त नाही का कॉन्फिडंट राहिला की आता माझा जॉब आहे, आता जॉब कुठं जाणार आहे, ठीक आहे. तर ह्या भ्रमात पडू नका. दुसरी गोष्ट करायला सुरू करा. घरी फॅमिलीला करून द्या. आई वडील ते ते करत असतील तर ठीक आहे, बायकोला पण काहीतरी करून द्या. बायको नसेल तर स्वतःच काहीतरी दुसरं काम झाल्यानंतर दुसरं काहीतरी करा. भाई आपली शिफ्ट आहे, माझी शिफ्ट आहे, मी ऑफिसमध्ये जातो, ऑफिसमध्ये गेल्यानंतर मी काहीतरी करतो आहे, काय माझा सोशल मीडिया बिल्ड करतो आहे मी, ठीक आहे. मी सोशल मीडियावरती काम करतो आहे. मला काही दिवसानंतर इथं मला मूर्ख म्हणतात सगळे, ठीक आहे. काही लोकं मूर्ख मूर्ख म्हणतात, काही लोकं नाही म्हणत. पण मी काय असेल तर रिअल लाईफमधल्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करतो. तुम्हाला खरं सांगतो, जॉब करत करत किंवा एखादा बिझनेस बिल्ड करणं खूप गरजेचं आहे, किंवा काहीतरी घरात बायकोला बियकोला कुणाला तरी काहीतरी करून देणं गरजेचं आहे. आणि जॉबचा पैसा तिथं थोडंफार इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. आणि तो पण इन्कम तुमच्या जॉब रिलेटेड, जॉब एवढा झाला ना तुम्हाला जॉब जाण्याची काही भीती वाटणार नाही. त्याच्यामुळं मोस्ट इम्पॉर्टंट हीच गोष्ट आहे की जॉबवरती रिलाय राहू नका. डिप्रेशनमध्ये जातात लोकं. अरे काय कायांचं तर आशिषीने फ्लॅट घेतला, गाडी घेतली, सगळं सगळं म्हणजे नाही का EMIवरती, घरातल्या सगळ्या फर्निचर पण EMIवरती. त्या व्यक्तीनं तर काय करायचं? त्याला आता टेन्शन आलं आहे की भाई मी आता काय करू? दुसरीकडे जॉब बघितल्याशिवाय टेन्शन म्हणजे नाही का हे नाही आणि जॉबच बघावं लागणार, कारण की तेवढं पॅकेज कोण देणार आहे? 50-60 हजार, 70,000 रुपये पगार एखाद्याला आहे, तर त्याला डायरेक्ट बिझनेस स्टार्ट करून तेवढं इन्कम थोडी चालू होणार आहे लगेच. आणि तो करू नाही शकत, कारण की तो ऑलरेडी फसलेला आहे. विचार करा, जॉबवरती रिलाय राहू नका. जॉब लय खतरनाक गोष्ट आहे. तो काय म्हणतात ते थोडं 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 देतो, पण आपला टाईम बरबाद करून घेतो. पण बाकीचा जो टाईम आहे, भरपूर लोक आहेत यार यूट्यूबवरती, त्या ट्रिगर इन्सान, ट्रिगर इन्सान नाही का, तो त्यांनी पण भाई मेहनत केली, त्यांनी पण जॉब केला, आईवडिलांसाठी त्यांनी जॉब केला आणि त्याच्या पॅशनसाठी त्यांनी सोशल मीडिया फॉलो केला. म्हणजे मी सोशल मीडियावाल्यांना रिलेटेड बोलतो आहे, बाकीचे पण भरपूर लोक आहेत ज्यांनी की सोशल मीडिया जॉब करत करत त्यांनी खूप साऱ्या गोष्टी केल्या. तर तुम्ही लक्षात ठेवा, कसं असतं माहिती आहे का, कंपनी कंपनी यांच्यासारखी नाही आहे इमानदार, ठीक आहे, कधी पण किक आउट करू शकते तुम्हाला. त्याच्यामुळं लक्षात ठेवा आणि सुधरा, दुसरा इन्कम जनरेट करा. आत्ता सध्या खूप मल्टिपल इन्कमची गरज आहे. आईवडिलांसारखं नाही आपल्याला कसं जलमलं ते जन्माला दिलं, 4-5 काढली आणि कशी इकडं शेंबड पुसत पुसत फिरली आणि आपण असेच मोठे झालो. पण आता तसं नाही आहे. पोरांना सुद्धा एज्युकेशनला खर्च आहे. एज्युकेशन तर एवढा मोठा स्कॅम आहे, खतरनाक स्कॅम आहे. त्याच्यावरती पण मी एक व्हिडिओ बनवणार, एकदा असे डिटेल्स व्हिडिओ बनवतो जरा काहीतरी. लय मोठा स्कॅम आहे. आपण स्लेव राहण्यासाठीच बनवलेले ह्या ह्या लोकांनी. त्याच्यामुळं दुसरा इन्कम जनरेट करा. बाय.